Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्यापासून नवीन मराठी वर्ष सुरू झालेले आहे. मराठी नवीन वर्षातील पहिलीच एकादशी मंगळवार दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी आलेली आहे. मराठी नवीन वर्षाच्या सुरुवातीला येणाऱ्या या एकादशीला कामदा एकादशी असं म्हटलं जातं. तर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला कामदा एकादशीचे व्रत केले जाते. असं म्हटलं जातं की कामदा एकादशीचे व्रत केल्यास व्यक्तीला 100 यज्ञ केल्याचं पुण्य मिळतं. या एकादशीच्या दिवशी व्रत उपासना केल्यास व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात, म्हणून या एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. कामदा एकादशीला फलदा एकादशी असंही म्हटलं जातं. बघा, हजारो वर्षांच्या तपस्या, सोन्या मोत्याचे दान, सौभाग्याच्या वस्तूंचे दान यापेक्षाही कामदा एकादशीचं व्रत हे अधिक फलदायी असल्याचं वेद आणि पुराणात सांगितलेलं आहे. म्हणूनच कामदा एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा केली जाते. तुमच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी, याबरोबरच सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी येत्या मंगळवारी कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा करायची आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी श्री विष्णूंना समर्पित असते. श्रीहरी श्री विष्णूंना कमळाचे फूल विशेष आवडते. हे फूल सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. कामदा एकादशीला भगवान विष्णूंना कमळाचे फूल अर्पण केल्यास जीवनात संपत्ती आणि आनंद प्राप्त होतो. भगवान विष्णूंना तुळस देखील अतिशय प्रिय आहे. कामदा एकादशीला भगवान विष्णूंना तुळशीची पाने अर्पण केल्यास जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि व्यक्तीला मानसिक बळ प्राप्त होते. तर या एकादशीच्या दिवशी आपली आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला एक विशिष्ट उपाय करायचा आहे. बघा, आर्थिक अडचण ही तुमच्यापासून माझ्यापर्यंत सर्वांनाच असते. पैसा प्रत्येकालाच हवा असतो. तर आपली आर्थिक अडचण सुटावी, पैशाची चणचण कमी व्हावी, आपले पैसे जर कुठे अडकलेले असतील तर ते पैसे परत मिळावेत, उधार दिलेले पैसे परत मिळावेत आणि आपल्या घरात पैसा येण्याचे जे मार्ग आहेत ते चारही बाजूने खुले व्हावेत, यासाठी कामदा एकादशीला आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येक तिथीचे स्वतंत्र असे महत्त्व असते. या तिथींना जर आपण काही उपाय केले तर ते उपाय लवकर फलदायी ठरत असतात.
आणि कामदा एकादशी ही मनोकामना पूर्ण करणारी एकादशी असं मानलं जातं. म्हणूनच आपल्या आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कोणतंही पारायण करताना किंवा एखादी सेवा करताना, कोणताही धार्मिक विधी करताना, इतकंच काय तर रोजची देवपूजा करताना देखील सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करतो, दिव्याची पूजा करतो. दिवा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जातो, इतकं या दिव्याचं महत्त्व आहे. तर कामदा एकादशीच्या दिवशी दिवे लागणीच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेला आपल्याला दिवा लावायचा आहे. आपण जे कष्ट करतो, जी मेहनत करतो, त्या कष्टांना यश यावं, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, यासाठी आपल्याला संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल, माता लक्ष्मी घरात स्थिर होईल, घरात पैसा टिकून राहील. तर या उपायासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. कणकेचा दिवा घेतला तरी चालेल किंवा एखादी पणती घेतली तरीही चालेल. यानंतर एक ताम्हण घ्यायचं. यानंतर थोडे तांदूळ घ्यायचे. तांदूळ चांगले असावेत, खराब अथवा किडलेले तांदूळ घ्यायचे नाहीत. यानंतर थोडी हळद घ्यायची, त्यात थोडंसं पाणी घालून हळदीची पेस्ट तयार करायची. हळदीची पेस्ट तांदळांना लावायची आणि तांदूळ पिवळ्या कलरचे करून घ्यायचे. एक ताम्हण घेऊन त्या ताम्हणामध्ये या तांदळाने स्वस्तिक चिन्ह बनवायचं. जो दिवा तुम्ही घेणार आहात तो दिवा या तांदळाच्या स्वस्तिकवर ठेवायचा. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घेतलं तरी चालेल. मात्र म्हशीच्या तुपात चिमूटभर हळद टाकायची. तुपाचा दिवा लावणार असल्याने दिव्यामध्ये फुलवात घालायची आणि त्यानंतर हे ताम्हण दिव्यासहित तुळशीकडे घेऊन जायचं. मात्र तुळशीला स्पर्श करायचा नाही. यानंतर ताम्हणात ठेवलेला दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद कुंकू वाहायचं, अक्षता अर्पण करून दिव्याची पूजा करायची. दिव्याची ज्योत ही उत्तरेकडे करायची आहे, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे आणि आपण हा जो उपाय करणार आहोत ते आपली आर्थिक अडचण दूर व्हावी, आपल्या घरात पैसा यावा यासाठी करणार आहोत, धनप्राप्तीसाठी करणार आहोत. यासाठी दिव्यामध्ये 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत, फूल असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत. यानंतर दिव्यामध्ये एक हिरवी वेलची टाकायची आणि एक कापूर दिव्यात टाकायचा. यानंतर 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना आपली आर्थिक अडचण सांगायची आणि आर्थिक अडचणीतून मला बाहेर काढा यासाठी प्रार्थना करायची. दिवा शांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिव्यातील वाती, वेलची, लवंग या वस्तू एखाद्या झाडाखाली मातीत विसर्जित करायच्या. ज्या तांदळांनी ताम्हणामध्ये स्वस्तिक बनवले ते तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे.
हा उपाय तुम्ही दर एकादशीला करा. तुमची आर्थिक अडचण सुटण्यासाठी दर एकादशीला जर हा तुम्ही उपाय केलात तर याचे खूप चांगले परिणाम होत असल्याचे तुम्हाला दिसून येतील. तर कामदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी हा साधा सोपा उपाय नक्की करून पहा. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.